आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतीय सैन्यानं जम्मूजवळील पाकिस्तानी चौक्या आणि दहशतवादी लाँच पॅड उद्ध्वस्त केली आहेत. या ठिकाणांवरून ट्यूब लॉन्च प्रकारचे ड्रोन सोडले जात होते. याशिवाय भारतीय संरक्षण यंत्रणेनं काल रात्री बारामुला ते भुजपर्यंत आंतरराष्ट्रीय सीमा आणि पाकिस्तानसोबत असलेल्या नियंत्रण रेषेवरच्या 26 ठिकाणी पाकिस्ताननं केलेल्या ड्रोन हल्ल्यांची मालिका यशस्वीपणे उधळून लावली. यामध्ये नागरी आणि लष्करी स्थळांना संभाव्य धोका निर्माण करणाऱ्या संशयित सशस्त्र ड्रोन्सचा समावेश आहे. दरम्यान नवी दिल्ली इथं परराष्ट्र मंत्रालय आणि संरक्षण मंत्रालयाच्या संयुक्त पत्रकार परिषदेत कर्नल सोफिया यांनी माहिती दिली की पाकिस्तानी सैन्य भारताच्या पश्चिम सीमेवर सतत हल्ले करत आहे आणि भारताच्या लष्करी पायाभूत सुविधांवर हल्ला करण्यासाठी ड्रोन, लांब पल्ल्याची शस्त्र, दारुगोळा आणि लढाऊ विमानांचा वापर करत आहे. भारतानं अनेक धोके निष्प्रभ केले, परंतु पाकिस्ताननं 26हून अधिक ठिकाणी हवाई मार्गानं घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला. पंजाबमधील हवाई तळाला लक्ष्य करण्यासाठी पाक सैन्यानं पहाटे 1:40 हायस्पीड क्षेपणास्त्रांचा वापर केला. नवी दिल्लीतील इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावरून नागरी विमान उड्डाणं सुरू झाल्याचं वृत्त आहे. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर प्रवासासंदर्भातील सुरक्षेच्या सर्व मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आल्याची माहिती विमानतळ प्राधिकरणानं दिली आहे. विमानसेवेचं कामकाज सामान्य असलं तरी बदलत्या हवाई परिस्थितीमुळे उड्डाण वेळापत्रकांवर परिणाम होऊ शकतो आणि सुरक्षेसंदर्भातील प्रक्रियेला जास्त वेळ लागण्याची शक्यता आहे, असं कळवण्यात आलं आहे. औद्योगिक क्षेत्रात होणाऱ्या प्रगतीमुळे विविध उद्योगात अधिक तंत्रकुशल कर्मचाऱ्यांची कमतरता मोठ्या प्रमाणात निर्माण झाली असून सुमारे 12 लाख वेल्डर्सची कमतरता असल्याचं एका अहवालात स्पष्ट करण्यात आलं आहे. या संधीचा राज्यातील युवकांना लाभ घेता यावा या उद्देशानं उद्या रविवार दिनांक 11 मे रोजी नागपूरच्या हॉटेल सेंटर पॉईंट इथं एक दिवसीय BWU weld connect परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. परिषदेचं उद्घाटन कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्या हस्ते होणार आहे. राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांची यावेळी प्रमुख उपस्थिती राहणार आहे. उन्हाळी सुट्ट्यांमध्ये प्रवाशांची वाढती गर्दी लक्षात घेता नागपूर आणि गया दरम्यान मध्य रेल्वेनं विशेष गाड्या चालवण्याचा निर्णय घेतला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढचं ठळक बातमीपत्र आपण संध्याकाळी 6:15 ऐकू शकाल. नमस्कार.